उमेदवारांची घोषणा झाली नाहीये, त्यापैकी काही तुम्ही आज घोषणा करणार आहात का?
तुम्हाला कधी करू असं वाटतं?
आताही केली तरी चालेल. हा हा, नाही, तुम्ही नावं सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
या लिहून लिहून घ्या.
तुम्ही नावं सांगा, मतदारसंघ सांगा.
पहिला कोणता घेऊ,
कल्याण
दुसरा कोणता घेऊ? ठाणे झालंय ना रे.
एक उमेदवार तर होईल तरी, एक उमेदवार तुमच्या शेजारी बसलेले आहेत.
कल्याण, पालघर,
नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, तुम्हाला जी घोषणा करायची.
बरं ठीक आहे. आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की शिवसेनेचे जे एक वैशिष्ट्य आहे, अनेक साधे साधे कार्यकर्ते, साधी साधी सामान्य माणसं शिवसेनेने मोठी केली. दुर्दैवाने मोठी केलेली, मोठी झालेली माणसं ही गद्दार निघाली, काही काही सगळेजण नाही, आणि ते पलीकडे गेले. पण त्यांना मोठी करणारी माणसं, ती जी ताकद आहे ती शिवसेनेमध्ये राहिली. आणि म्हणून आम्ही असं ठरवलंय, पुन्हा एकदा कल्याणमधून एक माझी म्हणजे शिवसेनेची कट्टर कार्यकर्ती वैशाली दरेकर या उद्याच्या कल्याणच्या खासदार असतील. सर्वसामान्य कुटुंबातल्या दरेकर ताई आहेत आणि त्या सुद्धा या आता जे मोठे झालेले, मोठी केलेली लोक आहेत त्यांना टक्कर देऊन तिथला तमाम जो शिवसैनिक आणि शिवसेनाप्रेमी मतदार आहे तो त्या मस्तवाल गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कल्याण डोंबिवलीमधून मी वैशाली दरेकर राणे. त्याच्यानंतर हातकणंगलेमध्ये आमचं सत्यजित आबा, सत्यजित पाटील यांचं नाव मी जाहीर करत आहे. त्याच्यानंतर पालघरमध्ये आदिवासी आमच्या महिला आहेत भारती कांबडी, त्यांचं नाव मी जाहीर करत आहे. आता फक्त राहिला जळगाव. जळगावचं काय गरज आहे? जळगावला करण पवार आपल्या समोर बसलेले आहेत आणि उन्मेष दादा आणि सगळ्या माझ्या सहकार्यांनी, ललिताताई पण सोबत आलेल्या आहेत, त्या वैशालीताई आहेत, सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जळगावमधून यावेळेला अस्सल शिवछत्रपतीचा भगवा झेंडा लोकसभेवरती गेल्याशिवाय राहणार नाही. आता एक जागा जी राहिलेली आहे त्याच्याबद्दल आता बघू आमच्या मित्रपक्षांकडे.
मुंबई उत्तर.
मुंबई उत्तर आमच्या मित्रपक्षाला आम्ही विचारतोय ते लढणार आहेत का? ते जर लढत असतील तर त्यांना लढू द्या, नाहीतर आम्ही ती जागा आमचा उमेदवार जाहीर करू.
नाही, पण आतापर्यंत कोणी इच्छा दर्शवली नाहीये, तर अशा वेळेस तुमच्याकडे दिलं.
नाही, आम्ही आमच्याकडे उमेदवार आहे, पण आम्ही यापूर्वीच मुंबईतल्या 6 पैकी 4 जागा ज्या वाटाघाटी ठरल्या त्या जाहीर केलेल्या आहेत. 2 जागा मित्रपक्षाला आम्ही सांगतो की तुम्ही लढा, त्यांनी ती त्या जागा लढाव्यात अशी आमची इच्छा आहे. कारण यावेळेला संपूर्ण हुकुमशाहीच्या विरोधात लाट आहे आणि ही लाट कोणत्याही जागा जिंकून देण्याएवढी सक्षम आहे. त्याच्यामुळे आम्ही आज सुद्धा आमच्या मित्रपक्षांना सांगतो की एक मला आता दिशा नाही माहीत, पण बोरिवलीची एक सीट आणि बांद्राची एक सीट, या दोन जागा आम्ही मित्रपक्षांना सांगतो की तुम्ही लढवत असाल तर जरूर लढा. आमचे सगळे कार्यकर्ते इकडे शिवसेनेचा उमेदवार असल्याप्रमाणेच पूर्ण मेहनतीने ही सीट जिंकून नेण्यासाठी प्रयत्न करतात.